आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बांधकाम विभागाचे कार्ड कसे काढायचे व काय कागदपत्रे सादर करायचे याबाबतचा खास ग्राउंड रिपोर्ट. सटाणा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून वाटप होणारे बांधकाम विभागाचे स्मार्ट कार्ड व हॉस्पिटल कार्ड हे शासनाकडून पूर्णपणे मोफत असून फक्त चलनसाठी एक रुपया लागतो. यावेळी कोणतेही अतिरिक्त पैसे लागत नाही. कोणत्याही अफवांना बळी पडू नका व पैसे देऊ नका. एक रुपयाच्या चलनसाठी पन्नास ते शंभर रुपये बाहेरचे सायबर कॅफेवाले घेत आहेत. कोणीही बाहेर चलन काढू नका. ही सुविधा मोफत चालू असून सटाणा येथील भाक्षी रोड नर्मदा पार्क येथे सर्व कार्ड मिळते, तरी जनतेने याचा लाभ घ्यावा. तसेच जनतेमध्ये अशी अफवा आहे की येथे रक्त काढले जाते, तसे कोणत्याही प्रकारचे नाही. येथे फक्त सहा एम एल रक्त काढले जाते. कोणीही गैरसमज करू नका. यासाठी आपण खालील सूचना आचरणात आणावी. यासाठी ज्यांना कार्ड काढायचे असेल त्यांनी सकाळी नऊ वाजता कार्यालयात यायचे आहे व टोकन घ्यायचे. आपला नंबर आला की आपल्याला कार्ड काढून मिळेल. फक्त येताना आपले आधार कार्ड घेऊन यायचे. कोणीही भांड्यांसाठी व कार्डसाठी व चलनसाठी बाहेर पैसे देऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
नमस्कार, बागलाण वृत्तांतमध्ये आपले स्वागत आहे. इमारत व बांधकाम विभागामध्ये जे कार्ड वाटप होते, भांडे वाटप होते, त्यासाठी काही एक अफवा पसरवल्या जात आहेत की त्या ऑफिसमध्ये गेल्यावर तीन बॉटल रक्त काढलं जातं, बाराशे रुपये घेतले जातात आणि एक एक रुपयाच्या चलनसाठी पन्नास रुपये घेतले जातात. इथे कुठल्याही प्रकारचं पैसे घेतले जात नाही. इथे फक्त एक रुपयाचं हे चलन आहे, एक रुपया घेतला जातो आणि आपल्याला कार्ड, मेडिसिनचं कार्ड हे आपल्याला दिलं जातं. आज आपण याच अ, उद्देशाने आपण इथं आलेलो आहेत आणि आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये सत्यता काय आहे आणि नागरिकांना आणि जेवढी आपले बांधकाम विभागात कामगार असतील त्यांना विनंती आहे की तुम्ही सकाळी नऊ वाजता या, इथं टोकन घ्या आणि आपला नंबर लावा, आपल्याला कार्ड मुफ्तमध्ये मिळणार आहे. फक्त एक रुपयाचं इथं एक रुपया लागतो. आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टी, त्याचे उपयोग काय, फायदे काय आहेत, आपण ते बोलणार आहोत. मॅडम, मला एक सांगा, तुम्ही जे ब्लड घेतात ते ब्लड आज लोकांच्या याच्यामध्ये आहे की तीन बॉटल रक्त घेतलं जातं, खरोखर तीन बॉटल रक्त घेतलं जातं का?
नाही सर, अजिबातच नाही. तीन ट्यूब रक्त घेतलं जातं. त्या पाच पाच एम एलच्या ट्यूब असतात, आम्ही तुम्हाला दाखवू शकतो.
दाखवा.
या असं तीन ट्यूब रक्त घेतलं जातं. यामध्ये थर्टी टू टाईप्सच्या टेस्ट होतात, त्यामुळे आपल्याला हे तीन ट्यूब्स लागतात, नाहीतर आपण एका ट्यूबमध्ये पण घेऊ शकलो असतो. त्यांना जी सुविधा मिळते अ, बांधकाम कामगार लोकांना, तर त्यामध्ये थर्टी टू टाईप्सच्या टेस्ट आणि त्यात जर काही कमी जास्त रिपोर्ट्समध्ये आलं, समजा व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणा किंवा व्हिटॅमिन डी म्हणा किंवा एच बी म्हणा, तर तेव्हा आपण त्यांच्यासाठी मेडिसिन पण प्रोव्हाइड करत असतो. ते पाच हजारापर्यंतच्या ज्या मेडिसिन्स आहेत त्या मोफत प्रोव्हाइड केल्या जातात.
आपण आतापर्यंत कोणाला मेडिसिन दिलंय का? आपण दाखवू शकता का?
हो सर, आजच आमच्याकडे एक पेशंट आलेलं आहे. त्यांच्या मुलाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी थ्री कमी होतं, तर त्यांना आपण मेडिसिन्स प्रोव्हाइड केलेले आहेत. दाखवू शकतो.
बोला.
हे पेशंट आहेत, यांच्या मुलाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी थ्री कमी होतं, तर त्यांना आपण या मेडिसिन्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ते आता काका आलेले आहेत स्वतः, त्यांच्या कार्डवर त्यांच्या मुलाचं झालं होतं. ज्या ज्याच्या नावाचं कार्ड असेल त्यांचे दहा ते अठरा वयोगटातली मुलांना सुद्धा आपण प्रोव्हाइड करत असतो मेडिसिन्स.
तुमच्याकडनं काही पैसे घेतले का?
नाही.
तुम्हाला सगळं फ्रीमध्ये मिळालंय का?
हो, फ्रीमध्ये मिळाले.
ठीक आहे. अशाच काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अजून की इथे हे एक रुपयाचं चलन आहे. एक रुपयाचं जे चलन आहे अनेक लोकांना माहिती नसल्यामुळे हे चलन बाहेर पन्नास रुपये ते शंभर रुपये देऊन काढलं जातं. कोणीही बाहेर चलन काढू नका. हे एक रुपयाचं जे चलन आहे इथे आपल्याला एक रुपया द्यायचा, इथं चलन काढायचं, फक्त आधार कार्ड आपलं घेऊन यायचं इथं. फक्त एकच विनंती आहे, मला एक सांगा, आपण इथे एका लोकांना काय टोकन कसं वाटप केलं जातं आणि काय काय जातं?
टोकन सकाळी आपण नऊ वाजेला वाटप करतो. सर्वांनी रात्रीचं कोणी यायचं नाही, रात्री लोक खूप त्रास देतात. सकाळी नऊ वाजेला आपलं ऑफिस चालू होतं, नऊ वाजेला टोकन आपण वाटप करतो. नऊ वाजेला सर्व लोकांनी यायचं आहे. आपण पहिले दोनशे टोकन वाटत होतो, आज आपण तीनशे टोकन चालू केलेले आहेत की बुवा तीनशे टोकन वाटले गेले पाहिजे. तीनशे टोकन रोज आपण वाटतोय आता.
जो गैरसमज आहे आता सगळीकडे की पैसे घेतले जातात, अनेक एजंट तयार झालेले आहेत, ते पैसे घेऊन कार्ड काढून देतो, असा तुम्ही थारा देता का इथं?
कोणालाच थारा नाही. भरपूर लोक येतात, आधार कार्ड घेऊन येतात, सत्तर ऐंशी आधार कार्ड आमच्याकडे देतात. ते सांगतात की बुवा आमचे हे कार्ड काढून द्या. तसं कोणत्याच एजंटचं कार्ड काढलं नाही जात आपल्याकडे.
जे आहे टोकन पद्धतीनेच होणार.
टोकन पद्धतीनेच होणार सर्वांचं.
सर्वसामान्य नागरिकांना माहिती नसतं, त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्वसामान्य व्यक्तींना कळावं या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचा इथे एक रुपया घेतला जात नाही. फक्त एक रुपयाचे एक चलन काढावं लागतं आपल्याला. आता बांधकाम विभागाचं कार्ड मिळतं आणि त्यानंतर आपल्याला इथं ब्लड चेक केलं जातं आणि ब्लड चेक केल्यानंतर आपल्याला त्या तिथलं एक कार्ड मिळतं. त्यासाठी आपल्याला पाच ते सात लाखापर्यंत त्याचं विमा आहे त्याच्यावर. आणि हॉस्पिटल सुद्धा आपल्या बांधकाम विभागाच्या समोरच एक हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये उपचार आपल्या फॅमिली कव्हरमध्ये त्या बसून जातं. बागलाण वृत्तांतासाठी मी सचिन सोनवणे, सटाणा.